बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे गटामध्ये दोघांमध्ये तुंबळ शीतयुद्ध चालू आहे. एकनाथ शिंदे विरुद्ध उदय सामंत. राजन साळवींचा थेट प्रवेश एकनाथ शिंदेने केला. rajan salvi सामंत बंधूंना नको होते, तरी सुद्धा एकनाथ शिंदेनी मुंबईमध्ये बोलून त्यांचा प्रवेश केला. त्या एकनाथ शिंदेना माझी रत्नागिरीमध्ये ताकद किती आहे, राजकारणामध्ये जर मला डावलला तर किती भारी पडेल, हे दाखवण्यासाठी आज उदय सामंत यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. आणि MIDCचा जेवढा काय वापर करून केलेला आहे त्याचा वारेमाप वापर करून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आर्थिक प्रलोभन दाखवून त्यांनी फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे जे विकाऊ होते, जे बाजारात त्यांनी आपल्याला विकायला ठेवलं ते गेले, त्यांचं आम्हाला दुःख नाही आहे. पण कोकणात पुनश्च एकदा शिवसेना आहे त्याच्यापेक्षा अधिक ताकदीने उभी करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे.